आज पहिल्यांदाच मी ही भाजी घेऊन आले, ते पण समोरच्या ताई म्हटलं की खरंच खूप छान लागते ही भाजी, एकदा करून बघ. म्हणून मी विचार केला की रियूच्या टिफिनला आपण देऊन बघावं, पण नंतर विचार आला की तिला आवडली नाही, तिने खाल्ली नाही तर उगाच ती उपाशी राहील दिवसभर स्कूलमध्ये. म्हणून मग तिला टिफिनला दुसरी भाजी दिली आणि घरी नंतर आमच्यासाठी ही भाजी ट्राय केली मी. तर भाजी खरंच छान झाली होती. आणि पिहू घरी आल्यावर जेवण केलं तेव्हा तिने मनानेच पूर्ण कढई घेऊन गेली आणि दोन वेळा तरी तिने भाजी तिच्या मनाने घेतली, नाही तर तिची भाजी काही संपत नसते ताटामधली, म्हणजे तिने आवडीने खाल्ली भाजी. आणि नंतर बघा तूप ठेवलं होतं गॅसवर आणि नक्षला झोपवण्याच्या याच्यामध्ये मी विसरूनच गेले, सिरियल बघत बसले त्याला झोका देत देत आणि पूर्ण तूप जळून गेलं, पूर्ण मलाई जळाली त्यातली. पण तुपाचा वास इतका छान दरवळला होता घरामध्ये. रियू स्कूलवरून आल्या आल्या म्हटले की मम्मा घरात खूप छान वास येतोय तुपाचा, मला कच्चंच तूप खायला दे. मग तिला तुपाचा पराठा दिला आणि भाजी पोळी दिली. तिने मस्त जेवण केलं, भाजीही खूप आवडीने खाल्ली म्हणून मला खूप समाधान भेटलं. आणि पनीरही लावून घेतलं साईडला. तर आज मी नवीन ट्राय केलं, मी ऑनलाईन बघितलं होतं की ते साशा भेटतो आहे पनीरचा, तर तो खूप महाग आहे, तो खूप महाग वाटला मला, तर म्हणून मी घरातच काहीतरी जुगाड करून आपलं छान सेट केलं.
नो नो
मस्त सेट झालं होतं पनीर. आणि नक्षू आता ड्रॉवर उघडायचं शिकला आहे, तो तो घडी घडी ड्रॉवर उघडतो आहे आणि बघा त्याचे बोटं त्यामध्ये जात आहेत.
नो नक्ष, बोट जातील ना त्याच्यात.
खूप जास्त भीती वाटते, पण त्याला मजा येऊ लागली ते करायला.
No no no
मग तरी बेडवर पूर्ण पिलो आम्ही काढून ठेवलेला आहे, सगळीकडून आम्ही पिलो लावून घेतो तो पल बेडवर असल्यावर, पण आता पिलोवरनं तो पलीकडे जाऊ लागला आहे.
no
आणि त्याला किती नको नको म्हणत होते तरी तो ते करतच होता आणि त्याला खूप मजा येत होती.
no no
मी चिडत होते तरी त्याला मजा येत होती, हसत होता अजून.
no no
आणि संडेला माझी खूप धावपळ होती म्हणून निवांत वेळच भेटत नाही मुलांचे नखं काढायला.
no.
तर म्हटलं आजच आता काढून घेते लगेच नखं, कारण गावालाही जायचं आहे, मग वेळ भेटणार नाही पुन्हा. मग बसले दोघांनाही घेऊन आणि खूप छान नखं काढू देतो, फक्त त्याला गप्पा मारायला पाहिजे, स्टोरी सांगायची, गाणे म्हणायचे. तर आधीपासून मी त्याला सवय लावली, मी नेल कटरनेच नखं काढते. ते मशीन वगैरे मी ट्राय केलं तर घ्यायचं, पण नाही घेतलं मी. मला हेच छान वाटते आणि सोयीस्कर पण वाटते, म्हणजे मला यूज करायला आता सवय झाली आहे म्हणून मला काही वाटत नाही. तर खूप छान काढू देतो आणि मी खूप सेफली काढते. पण त्याला गप्पा मारून मारून त्याला हसवून स्टोरी सांगून गाणे म्हणून मात्र माझं तोंड दुखून जातं. नॉनस्टॉप त्याला बोलतच राहावं लागतं. आणि मला ना हेअरस्टाईल करायला जमतच नाही आहे काही, फक्त बांधून बांधून ठेवते मी केस, कारण मोकळे केस सोडले किंवा वेणी घातली तर त्याला खूप मज्जा येते, खूप धरून ओढतो, केस धरून उभा राहतो वेणीला धरून. म्हणून मी आता शक्यतो केस मोकळे सोडतच नाही आहे. आणि संध्याकाळी मी खाली गेले होते, मला ब्लाऊज वगैरे आणायचे होते तर पण त्या ताई काही घरी नव्हत्या. मग म्हटलं जाऊ दे, राख्या घ्यायला जाईल तेव्हाच मी ब्लाऊज पण घेऊन येईल. तसं त्यांना इन्फॉर्म केलं आहे मला माहेरी जायचं आहे. तुम्हाला यापुढे आता माझे माहेर आणि सासरकडची माणसे तुम्हाला बघायला भेटतील. मी सगळ्यांना ब्लॉगमध्ये दाखवणार आहे, माझी पूर्ण फॅमिली तुम्हाला इंट्रोड्यूस करणार आहे मी. तर यापुढचे ब्लॉग आपले खूप छान छान असतील, फक्त तुम्ही छान सपोर्ट करा. आणि माझे ब्लॉग्स तुम्हाला कसे वाटते, माझी फॅमिली कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगत जा. माझ्या बोलण्यामध्ये काही चुकत वगैरे असलं तर.
तर इथून पुढे आपले व्लॉग्स वगैरे कंटिन्यू राहणार आहेत आणि खूप छान छान राहणार आहेत. तर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, लाईक शेअर कमेंट करा आणि घंटीचं बटन दाबून ठेवा, कारण माझा व्लॉग आला की पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आणि बघा नक्षू आज पायाचे नखं काढूच देत नव्हता, नाही म्हणत होता तो. त्याला खाली खेळायचं होतं, झाडं तोडायला जायचं होतं, म्हणून मग मी मांडीवर घेऊन बसले त्याला आणि पिहू त्याला खेळवत होती. तर एकदम छान शांत बसला होता, मस्त सगळे नखं काढू दिले. फक्त तो खेळण्यामध्ये पाहिजे, त्याला कोणीतरी बोलणारं पाहिजे, एकदम व्यवस्थित काढू देत होतो. आणि नखं काढल्याबरोबर लगेच उडी मारली मांडीवरून आणि खाली मस्त खेळत बसला तो. तरी तो झाडं तोडायला चालला होता, तो पिहूचं सगळं लक्ष त्याच्याकडे होतं, ती त्याला खेळवतच होती. आणि पिहूच्या केसाला मी कंटिन्यू ऑइल ठेवते, कारण खूप सिल्की केस आहेत तिच्या, मवेनी वगैरे जुटू वगैरे काहीच असं प्रॉपर राहत नाही जास्त वेळ, सगळे केस सुटून जातात, म्हणून मी कंटिन्यू ऑइल करते आणि हप्त्यातून दोन वेळा तिचे केस मी धुवत असते. हिमालया शॅम्पू यूज करते मी तिच्या केसांसाठी आणि तिच्या केसांची ग्रोथ खूप छान आहे, माझ्यासारखीच आहे सेम. आणि मी तिचे केस जास्त कट करत नाही, मला नाही आवडत. बघा मॅडम म्हणे मी तुझ्यासाठी सरप्राईज केलं आहे मम्मा, तू डोळे बंद कर, तुला खूप आवडेल, म्हणून मी इतक्या आवडीने व्हिडिओ पण स्टार्ट केला की बाबा काहीतरी सरप्राईज दिलं. तर बघा तिने काय दिले मला सरप्राईज, खूप हसलो आम्ही दोघी पण. आणि संध्याकाळी तिला राखी बनवायची होती, स्कूलमध्ये सांगितली होती राखी बनवण्याची, तर खूप छान राखी बनवली तिने. तर टू इन वन राखी बनवली होती, तिची तिचीच आयडिया होती ही, तर खूप भारी बनवली होती, मला खरंच आवडली. आणि नक्षू बघा तिला घालूच देत नव्हता, दोन्ही हातावरती करून घेत होता. आम्ही खूप हसलो, म्हणजे तो एक हातवरती करायचा नाही बांधू द्यायचं, तर दोन्हीही हातावरती करत होता. ती पण म्हणत होती हा असा का करतोय, तर त्याला वेगळं काहीतरी वाटत होतं की ती उचलून घेते का काय, काय माहिती काय म्हणत होता तो, दोन्हीही हातावरती सोबत करत होता. नंतर तिच्या पप्पालाही राखी दाखवली, पप्पा पण खूप खुश झाले. मग आवडीने ते म्हणे मला पण बांध राखी. मग ती म्हणे मम्मा आमचा व्हिडिओ घे. तर आमचा रक्षाबंधन ॲडव्हान्समध्ये सेलिब्रेट झाला. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा? उद्या स्कूलमध्ये राखी सबमिट करायची आहे, तर राखी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे रियाला खूप आनंद होईल. पनीर एकदम व्यवस्थित सेट झालं होतं. मी हे मुद्दाम ठेवलं तसं जास्त वेळ, कारण मला रेसिपी लेट बनवायची होती, तर याचीही रेसिपी मी लवकर तुमच्यासोबत घेऊ. आणि पनीर सेट करायची आयडिया विदाऊट म्हणजे कपडा न यूज करता कशी वाटली तुम्हाला मला नक्की सांगा. आणि संध्याकाळी सिंपल जेवण होतं, बेसन आणि फुलके. जेवायला ते बसलेले होते भाजी वगैरे घेऊन, मी फुलके गरम गरम सर्व करत होते त्यांना.